नाशिक शहरात पहिल्यांदाच दिवसा कोम्बिंग 166 सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आयुक्तालयातील सर्व पोलीस ठाणे आणि शाखा यांना अभिलेखावर असलेले सराईत गुन्हेगारांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले होते. यानुसार नाशिक शहरामध्ये प्रथमच दिवसा कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलंय. काल दिनांक 23 जुलै 2025 रोजी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील सर्वच पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखा पथकांनी अचानकपणे दिवसा कोम्बिंग ऑपरेशन राबवलंय. या अचानक कारवाईमुळे सराईत गुन्हेगारांमध्ये धडकी भरली आहे. यानुसार एकूण 166 सराईत गुन्हेगार यांना आपापल्या पोलीस ठाणे तसेच शाखा येथे आणून त्यांच्याकडून कसून चौकशी करण्यात आली, तसेच त्यांच्या घरझडत्या घेण्यात आल्या. पोलीस ठाण्यांनिहाय कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये आडगाव पोलीस ठाणे येथे 10, पंचवटी पोलीस ठाणे 10, म्हसरूळ पोलीस ठाणे 10, भद्रकाली पोलीस ठाणे 13, सरकारवाडा पोलीस ठाणे 8, गंगापूर पोलीस ठाणे 10, मुंबई नाका पोलीस ठाणे 10, सातपूर पोलीस ठाणे 10, अंबड पोलीस ठाणे 10, इंदिरानगर पोलीस ठाणे 10, उपनगर पोलीस ठाणे 10, नाशिक रोड पोलीस ठाणे 14, देवळाली पोलीस ठाणे 10, चुंचाळे पोलीस चौकी 10, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 11, अंमली पदार्थाविरोधी पथक 10 सराईत गुन्हेगार असे एकूण 166 गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा पंचवटी विभाग, सरकारवाडा विभाग, अंबड विभाग, नाशिक रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालयातील सर्व पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकारी यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.